कुठे आहे?
घरी चाललो होतो, गाडी लावतोय आपल्या गावात आहे.
गावात आहे काय? चल जरा जायचंय आपल्याला,
कुठं जायचंय?
जायचंय एका ठिकाणी, चल
फिरायला जायचंय कुठं?
जायचंय रे. तू तू बापूड उरकू नको, चल फक्त.
नाही नाही येतो मी, पण आता चालेल म्हणून म्हणलं बा काय आवरून येऊ का घरी?
आवरून नाही, बॅग भरून ये.
हा मग येतो ना आवरून.
अरे आवरून डायरेक्ट बॅग भरून घे की ये, आपल्याला वारीला जायचंय.
किती वारीला?
वारीला हा
काय हो मस्करी करतो, वारी गेली की किती दिवस झाली की आता?
हा आपण आपण मध्ये मधून जॉईन करू काय आता, पण जाऊ वारीला ये.
वारीला खरं?
अरे खरं काय झालं, टिंगल करायची तुझी.
चालेल की मग येतो की आवरून घरी जाऊ, लगेच येतो.
ये नक्की ये, बॅग भरून ये.
किती दिवस किती दिवसाचा प्लॅन आहे?
डायरेक्ट आषाढी एकादशीला परत यायचंय.
अख्खं वारीच करायची कंप्लीट?
हा वारी कंप्लीट करायची आहे, जिथनं भेटेल तिथनं वारी जॉईन करायची आणि यायचंय.
हा का, चालेल मग येतो की आवरून येतो लगेच बॅग बिग भरून.
हा ये लवकर, दहा पंधरा मिनिटात खाली ये, लगेच जायचंय.
हा, बरोबर आलो लगेच येतो.
हा ये. हा काय आला इथं समोर आता.
अरे काय भाऊ, कधी प्लॅन असतोय वारीचा?
वाचायचं आता.
अरे वाईट आले रे, मग आता चालतो रे.
चल तर तुला नेतो.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये घ्यायचे का सगळं?
चल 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 चला.
चला
जायचं बघ आता घरातनं बाहेर नाही.
आता निघलोय आम्ही. किती किती वाजले तरी भाऊ? दहा साडे दहा
अरे अरे काय
ह्या टायमिंगला आम्ही चाललोय वारीला.
पावणे अकरा वाजले.
पावणे अकरा वाजले आम्ही निघलोय वारीला. अचानक भयानक प्लॅन केलेला आहे यांनी. अजून कोण आहे भाऊ पण आपल्यासोबत?
आई एक जण
अजून एकच जण आहे का फक्त? म्हणजे तिघच जण आहे आपण.
एकच जण एकच जण.
याला म्हणजे तिघच जण आहे अचानक मध्ये.
त्याला बी माहित नाही,
म्हणजे माझ्यासारखाच सीन आहे कसं त्याचा पण.
त्याला बी माहित नाही, आता त्याला उचलायचं.
पण कस काय अचानक कस काय ठरलंय?
मग घरात बसून काय केलं असतं आपण?
नाही घरात बसून असंही काय
आपल्या अशी मानसिकता ढापळलेली आहे. नाही ते आपल्या आपल्या घरात प्रॉब्लेम होता म्हणून नाही, आपण सुरुवातीपासूनच जायचं होतं ना.
काम नाही होते, काय नाही होते. हा आपल्याला बावीस ला जायचं होतं. नाही तर कोथरूडला नाही चाललो म्हणून म्हणल्यावर विनय विनय तर कोणच नाही म्हणजे. <laughs> नाही ते असं येणार नाही, आले नसते एवढं.
काम आपल्यालाच लागतं.
तर आम्ही पोहोचलोय मॉन्ट्याच्या घराच्या इथं गुरुवार पेठेत. म्हणजे मॉन्टे येते आमच्यासोबत, पण त्याला माहितीच नाही. त्याला फोन लावलेला भाऊ?
काम काय अजून कसं काम पीठ व्हायचंय.
<laughs> लाव लाव त्याला फोन लाव बघ काय म्हणते काय माहिती. त्या जॉईनिंग होतं रे भाऊ कामाचं.
ओके स्पीकर काम काय आता बघू की. तू यायला फोन लागा नाही आता.
हा
इकला का काय? हा, लागलाय लागलाय.
आमचा पार्टनर मागच्या व्हिडिओ बघितला असेल तुम्ही.
कुठे आहे मॉन्टी शेठ? जय बानाई जय शिरकाई. कुठे आहे?
आहे की घरी?
काय विषय?
काय नाही,
एक खाली आलोय, घराच्या खाली आलोय, ये तुझ्या.
घराखाली आलं.
हा
हो, आलो आलो आलो.
ये लवकर, थांबलोय आम्ही, वाट बघतोय. एका मिनिटात ये. हा ये. येत येत
येते म्हणले आता भाऊ. अरे येते का नाही भाऊ हे? किती वेळ झालं?
येईल येईल. आवाज आलता ते इथं ते
आला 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 आला.
काय मॉन्टी शेठ कुठं काय बे?
काय रे मग?
जय बानाई.
जय भानाई, जय भानाई, जय भानाई.
अरे काय भाई तू काय करतोय?
काय काय नाही
काय चाललंय?
काय चाललंय?
तुझ्या
बॅगा बिगा कुठं निघाले जावर?
कुठं निघालोय म्हणतोय बा? अरे काय आहे?
कुठं निघालो नाही, जायचंय आपल्याला, जायचंय कुठंतरी जायचंय.
हा, कुठं जायचं? कुठं जायचं?
कुठं जायचंय म्हणजे भाई तसलं काय नाही.
पण कधी काय फोन नाही, काय नाही, असतं घराखाली आला लगेच.
अरे अचानक माझा पण तोच विषय झालेला आहे.
अचानक असतं
मला पण तसं, मी कामावरून आलो तुम्हाला डायरेक्ट फोन केलेला आहे की बाबा आपल्याला आपल्याला
हा होय.
जायचं चल.
जायचंय.
कुठं जायचंय पण?
हा, जायचंय जायचंय.
तुला यायचंय का नाही? नाही तुला यायचंय का नाही काय प्रश्नच नाही आता.
राजगड तोरणा, राजगड तोरणा, तिंगो तिकोना, कुठं कुठं जायचं मग?
एवढ्या जवळ नाही जायचं, इथं पलीकडे फक्त इथं असं नाही का नदीवर लढलेला की वारीला जाऊन यायचंय.
मग हा,
<laughs> अं,
वारीला जाऊन यायचंय. अरे उद्या इंटरव्ह्यू रे,
अरे इंटरव्ह्यू होत राहते राव.
होत राहतात रे. अरे वारीला जायचं जरा डोक्या डोकं शांत व्हायना झालंय.
इंटरव्ह्यू स्किप कर की.
मग वारीला जायचं.
मग तुला वाटतं व्हिडिओ का काढत असेल मी?
हा जायचं.
तुला वाटलं, तुला कळलं नाही का मी व्हिडिओ काढतोय?
तुला छेड नाही नाही, तुला असं वाटतं का आम्ही छेडतोय तुला?
काय मग मजाक लावले?
हम्म.
बरं झालं, कुठं तरी जाऊन आलेत तुम्ही,
जाऊन बिऊन काय लागला सांगायला तू.
अरे जाऊन नाही आलो रे. अरे अरे हो.
जाऊन बिऊन बॅगा घेऊन आलेत तुम्ही.
अरे नाही बाबा जायचंय म्हणून आलोय आम्ही.
जायचं असतं तर थोबडं इटलेली ती असते रे. एक्सप्रेशन बघ ना जरा, असं स्मित हास्य आहे तोंडावरती.
आम्ही इथून आलो, आम्ही इथून इथं काय येईल, घरी जाईल ना.
पक्की नाही नाही, आम्ही बाहेरनं इटून येणार आणि गु- गुरुवार पेठेत यायचंय इटून.
नाही, मला वाटलं मजाक चालू आहे, जाऊन आले कुठं
नाही भाई खरंच चालू आहे, खरंच जायचंय.
जा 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 जा.
काय किती तुझा प्रोग्राम वगैरे काय
अरे आत्ता लगेच निघायचंय आपल्याला.
आता निघायचं इन्स्टंट.
आता जायचं?
काय विषय बाकी तुझं?
बाकी काय नाही
तुला स्किपच करावं लागणार आहे.
जा बॅग काय काय कर, ऐक ना, दो, दोन दोन हे कर, अं, दोन टी शर्ट दोन पॅन्ट बॅग बॅगेत भर आणि काय काही बाकीचं चार्जर बिर्जर घे, बाकी काही घेऊ नको, ये.
स्किप्स. हा
पाच पाच ते दहा मिनिटं झोका. आता वाजलेत किती? हो अ- अकरा वाजलेत.
हा,
अकरा वाजून अं, अकरा सव्वा अकरा पर्यंत खालीच पाहिजे सगळं उरकून.
झालं की बॅग भरायला मग मग करा.
अरे एवढं आम्ही एवढीच कामं करायची का जा?
अरे आम्ही आमच्या बॅग घेऊन इटलोय बाबा आत्ताच.
किती दिवसाचं नियोजन सांगू घरी?
हा
किती दिवसाचं नियोजन सांगू घरी?
हे बघ एक थांब थांब, हे बघ एक दोन
अरे मला पण नाही माहिती अजून किती दिवसाचं आहे.
हा हा,
तीन तीन चार दिवसाचा विषय नाहीये, आठवडाभर तर लागेल.
अच्छा,
आठवडाभर जायचं आपल्याला, म्हणजे
मग
त्याला पण नाही सांगितलं का?
वारी पारच करून यायची का?
त्याला पण नाही सांगितलं, त्याला पण असाच घेऊन आला का?
अरे वारी, अरे मला तर माहिती पण नव्हतं तू आहे म्हणून. मला म्हणलं फक्त हाय एक जण आहे, म्हणलं तिच्याला कोण आहे आता. मला इथं गुरुवार पेठेत आलो कळलं, इथे एकच माणूस राहतो आपला, <laughs> तोपटे पाटील.
चला चल चला चला
जा ना लवकर, जाऊन येऊ. जाऊन येऊ नाही, जायचंय लवकर, जाऊन येणार आपण लवकर.
जाय जा, ये पटकन लवकर ये. अरे अच्छा,
आलो.
लवकर ये जरा, थांबलोय.
आणि ताण देऊ नका म्हणावं. एक तर इच्छा लय होती वारीची.
काय वाटते, कल्टी नाही ना द्यायचं भाऊ?
हाय भाई, येऊन ये ना दरवाजा वाजवून आम्ही
अय भाऊ
आलो आलो आलो.
फटाके बिटाके वाजले बघ घराच्या बाहेर.
कल्टी नाही ना द्यायचंय आपल्याला? नाही तर आपण थांबलोय, फोन करायचा अरे नाही फोन नाही जमत आहे.
नाही जायचं नाही, त्याची इच्छा पण होती, पण आता काय आहे, आपल्या टाइम नुसार झालं.
बघू आता किती वेळा देते
आता जायचंय म्हटलं जायचंच.
की जायचं. पंधराशे मिनिटं झाले.
हो, शूज बीज घालून तयार येतच.
तू तर तयार तयारीतच आलाय. अरे
चला मग आता काय,
कुठं आत्ता जाऊ ना कुठं
खरं तिथंच जायचंय. मग मोठे टाइमपास कायला करेल मी तुझ्यासोबत.
पण कुठं आता पालखी कुठं आता
पालखी कुठेही असू दे, पालखी पकडायची आहे जाऊन.
ते बघू आपण, चेक करू.
आता इथून निघणं महत्वाचं आहे.
जाऊन मध्ये पकडायची.
पहिले इथनं निघायचंय, चला निघूया मग,
हो, इथनं निघणं महत्वाचं आहे, नाही तर इथं इथं राहिलो तर इथंच राहून जाईल.
निघूया चला.
चला.
तर आम्ही निघलोय पुणे स्टेशनला. पुणे स्टेशनवरनं माझा पण तोच सीन झालाय, अचानक भयानकच ठरलंय.
अचानक भयानक नियोजन. तुला पहिले उचलला का?
अरे मला काय विषय झाला, मी पोचलो घरी, घरी पण नाही, कामावर मी पोचलेलो इथं, गाडी लावत होतो आमच्या इथं खाली मंदिराच्या इथं.
हा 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 हा
तेवढ्यात मला भाऊचा फोन आला. भाऊ मला काय म्हणला की तू कुठे आहे म्हणून. मी म्हणलं काय घरी चाललोय, म्हणलं गाडी लावतोय.
हा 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 हा
मला म्हणलं आपल्याला जायचंय. म्हणलं कुठं जायचं बाबा? मला म्हणला जायचं आपल्याला, तू चल, विचारत नको बसू काय, चल जायचंय जायचं जायचं म्हणलं.
मग
म्हणलं अरे भाऊ पण ठीक आहे जाऊ, पण कुठं जायचंय?
हा हा हा
नंतर म्हणलं जायचं वारीला. अरे म्हणलं काय भाऊ मस्करी करते काय म्हणलं.
तुझ्या
आणि मी मस्करी मस्करी वरनं डायरेक्ट इथपर्यंत आता निघलोय.
काय
आणि परत त्याचा विषय जाऊ दे, मला काय माहितीच नाही कोण कोण होतं.
हा हा
मी जाऊ खाली आलो बॅग घेऊन, मग तेव्हा मला म्हणता की एक जण आहे अजून.
हा एक मला काय फोन नाही, काय नाही, काय नाही.
म्हणलं एक जण म्हणजे आपण तिघच म्हणलं. अरे मग तोच विषय झाला ना. मी म्हणलं की कोण आहे एक जण?
हा हा
मला म्हणलं आहे कोणतरी, मी नाही सांगणार. मी म्हणलं काय विनय विनय असू शकतो आता, येणार तर नाही ते एवढे दिवस कुठं लांब, पण म्हणलं असू शकतं तरी ते तरी माझ्या तुझ्या डोक्यातच नाही.
हा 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 हा
तो म्हणला चल चल मी सांगतो तुला, सांगितलंच नाही मला शेवट परत. राजाराम पुलावरनं गाडी नाही घातली, राजाराम पुलावरनं नाही घातली लेफ्टला गाडी नाही का. म्हणलं कोथरूडला नाही, म्हणलं विनय विनय तर कोण नाही तिकडे, कोथरूडचं नाही कोण.
हा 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 कोण नाही. हा
मग म्हणलं अजून कोण राहिलं कोण राहिलं कळानाच रे. मग नंतर मग थोडं पुढं आला, म्हणलं एकच माणूस आहे इकडं, धोपटे आपले पार्टनर आपला एकच, त्या नाही म्हणलं कोण.
मा तुला सांगितलं. हा हा हा
पण म्हणलं अरे भाऊ आपल्याला त्याला घ्यायला का प्रॉब्लेम नाही, त्याचा एक तर कामाचा विषय चालू आहे म्हणलं, कामाचं जर नाही झालं तर काय करणार आहे म्हणलं.
हा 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 उद्या इंटरव्ह्यू होता रे, उद्या इंटरव्ह्यू होता.
<laughs> तेच त्याला म्हणलं ना भाऊला, तुम्हाला काल सांगितलं ना इंटरव्ह्यू म्हणून माझा.
हा
मी म्हणलं अरे भाऊ इंटरव्ह्यू पण आहे, काय होईल काय माहित नाही त्याचं येईल का नाही. भाऊ म्हणाला आपण काय होईल त्याला न्यायचंच आहे.
हा हा
म्हणलं ठीक आहे बघू.
हा, मला वाटलं कुठं किल्ल्यावर गेले कुठं तरी.
मग काय म्हणले घरचे, काय म्हणले का नाही?
नाही काय नाही, जा बोलले.
घरी सांगितलं का किती दिवस चाललंय?
हा सांग सांगितलं तीन चार दिवसांनी नियोजन सांगितलं भाऊ, तर तीन चार दिवस बोललाय, पण काय माहिती आता पूर्ण नियोजन वाढतंय का काय होतंय.
पण हा ते आता बघू आपण ठरवू. आता अचानक ठरलंय तर तिथनं काय ठरते ते बघू आता.
हा हा
आता आम्ही चाललो पुणे स्टेशनला, तिथनं आम्ही जाणार आहे ट्रेननी.
हा
ट्रेननी कुठं जायचं अजून माहिती नाही, तिथे गेलो डिस्कस होईल बघू.
डिस्को आम्ही
आम्ही आलोय पुणे स्टेशनला आता. काय इथं समोर पुणे स्टेशन आहे. आता इथनं आम्हाला पहिले तिकिटाचं वगैरे बघावं लागल. स्टेशनला पोचलोय. आम्हाला राहुल शेठ आणि देवा शेठ सोडायला आलेले होते, आता ते गेलेत.
पडायला स्टेशनला गर्दी बघून गर्दी व्हायची वेळ आली.
स्टेशनला तर लय गर्दी आहे, बघू आता इथं की आम्हाला ट्रेनचं कसं काय होते. कुठं जायचं आपल्याला पहिलं?
इथे तिकीट घर इथे समोर.
हा पहिले तिकीट कर म्हणजे नाही तिकीट ठीक आहे पुढं सांगतो मी.
आता टी सी भाऊ टी सी भाऊ भारत देश यांच्या अंडर आता वारी प्रवास
इथं लय गर्दी, जरा थोडा वेळ जरा टाइम घेऊन बघतो आम्ही, मॅनेजमेंट करून व्हिडिओ नीट घ्यायला लागला आम्हाला. पहिले तिकिटावर जाऊ. तिकीट घराशी इथं आलोय, तिकीट काढायला लागल. अरे पण जायचंय कुठं आपल्याला पहिलं?
जायचंय कुठं?
वारी कुठं आहे म्हणजे पालखी कुठं आहे?
अरे भाई पालखी,
पालखी कुठे आहे तिथं जायचंय ना आपल्याला. पण कुठं आहे माहिती आहे का तुला?
हा पालखी कुठे आहे? पालखी बघू ना आपण कुठे बघायचं का?
ठीक आहे बघू. हा जो आतमध्ये काउंटरला बसलाय ना तो आमचा तो चिकन आहे, चिकन त्याचा भाऊ आहे बरं का, सक्का भाऊ आहे. आम्ही आलोय इथं प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर. गर्दी बघा इथं जायची. हे आमची ट्रेन आहे, पण इथं गर्दी बघा केवढे. आम्ही कन्फ्युज झालोय, आम्हाला कळतच नाही.
दुसरी कुठली येणार आहे? दुसरी कुठली येणार?
मगासपासून आम्ही चेकच करतोय फक्त की कुठल्या आमचा नंबर आहे ट्रेनचा, कुठ कुठल्या प्लॅटफॉर्मला जायचंय.
हा? हो पडायला लागल्यात फार.
आता आले आलोय आम्ही, ते चुकीचं आहे का बरोबर आहे काय माहित नाही. ते गर्दी लई आहे, बसायला जागा भेटेल अशी जागा बघायला पाहिजे आपल्याला, आहे का नाही?
मध्ये चढायचं बघ की. काय करायचं, जायचंय का थांबायचंय?
जाऊ दे.
आता काय माहिती
स्टेशनला आहे, पोलीस स्टेशनला पोहोचलो आता.
किती वैतागलं सांग, फक्त तिकीटच बघून.
वैतागलोय म्हणजे आम्ही गा गाडीचा वेट करतोय का रे भाऊ? गाडीचा वेट करतोय. कुरुडवाडीचं आपलं तिकीट आहे.
वडापाव खातोय आम्ही
आता इथनं आपण कुरुडवाडीला जायचंय. कुरुडवाडीला जाऊन कुठं कुठं हा कुरुडवाडी ते pandharpur ते वेगळी गाडी धरणार.
pandharpur.
बघू आता गाडी आल्यावर. थांबा एक पाच दहा मिनिटं. का रे भाऊ?
बरोबर.
देव रोडला आलेली आहे गाडी आपल्या. याचा चाललाय बघतो याचा. हे बघा सगळं बस एड केलाय रे.
एकटा आखेने खाल्लंय तो.
अरे
आखे एकटा एकटा आखेने खाल्लंय ते.
तो म्हणतो क्वालिटी होते हो का इथं घेतलेलं.
वडे एवढे होते, वडे एवढे भारी होते की त्यांचे मिरच्या टाकायचे विसरले, मिरची काहीच टाकलं नव्हतं. म्हणजे असं वाटलं की
आज तो सुधरता नाही ऑर्डर केलं हे दुकान
नाही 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 असं वाटत होतं की गोड बटाटे कुठून खाल्ले, गोड बटाटे.
गोड बटाटे. तर या मग बघा तुम्हाला व्हिजिट करायचं आमची द्यायची आमची इच्छा नाही विजिट करायची इथं बॉम्बे आर्ट्स, बॉम्बे कारभार.
अरे आमचा विषय घरातलं जेवण करून नव्हतं आलो म्हणून.
बरोबर सॅक्रिफाईस जरा. वारी चुकायाची नाही, वारी चुकवणार नाही तर मग हे बघा, हे चेन तुटली भाऊची.
गप आहे बाबा, इथून सुरुवात झाली अरे सगळं तुटायला लागलंय.
भेटू माझा सहा नंबरला, दोन नंबरला आहे आपण, भेटू सहा नंबर.
सहा नंबर प्लॅटफॉर्मला जायचं आता आम्हाला.
हे बघा टी सी भाऊ भारत देश इथं चाललेलं आहे.
आता सहा नंबरला बिदर. हा चल सहा नंबरला.
हा चले चल, सहा नंबर प्लॅटफॉर्मला जायचं आपण आहे दोनला.
कितीवर सात चाललोय आता सहा नंबर फ्लॅट.
प्लॅटफॉर्म नंबर सहा. सहाला चाललोय.
तिथे येणार आहे गाडी आपली कुरकुरेवाडी.
गर्दी तर लय लय आहे.
कुरकुरेवाडी ना
कुकुरवाडी काहीतरी.
कुडकुडवा काय गाडीचं नाव काय?
आता आम्हाला तिथं जायचं कारण अं, pandharpur ला जायचं होतं आम्हाला डायरेक्ट, पण pandharpur च्या आहे डायरेक्ट साडेतीनला.
हा साडे
साडेतीन पर्यंत आम्ही थांबणार नाही एवढं, कारण आता वाजले पावणे पावणे बारा वाजले होते तेव्हा आम्ही आलतो तेव्हा.
हा साडेबारा साडेबारा झाले, साडेबारा.
आता वाजले असेल बारा सव्वा बारा काहीतरी वाजले. साडेबाराची ट्रेन आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट हा मग आम्ही पहिलं जाणार आहे कुर कुकुरवाडीला आणि मग तिथनं पुढं डायरेक्ट आम्हाला pandharpur ची दुसरी ट्रेन भेटेल तिथं लगेच असते तेव्हा तिथं कंटिन्यू असते तिथं.
हा ट्रेन पकडायची. हा
त्यामुळे आम्ही ठरवलं की तिथनंच जाऊ, एवढं थांबून उपयोग नाही इथं. तर बघू आता सहा नंबरला आले आम्ही खाली.
भेटू आता. वारी चुकायची नाही दोन हजार पंचवीस. चला हा बघितलं असेल तुम्ही आधीच्या व्हिडिओ.
जेवण लय भारी झाले आमचं, आठवडाभर जेवायची गरज नाही लागणार एवढं भारी. ऐक ना, मी खातानाच तू बरोबर व्हिडिओ चालू केले. लाईट दिसते ना, ट्रेन आलेली आहे आमची. लय हळूहळू येते, टाइमपास चालू आहे ट्रेन चालू लय टाइमपास चालू आहे. आधीच डिले, त्यात आम्ही एवढं वेळ थांबलोय, वैताग आलाय आम्हाला. येऊ दे येऊ दे येऊ दे. वारी नाही चुकायची.
वारी वारी नाही चुकायची वारा.
आता काय चालायचंच एवढंच एवढं.
आयडिया मॉन्टेचीच होती ना, शिर्डी जाऊ म्हणून, कुरकुरवाडीला जाऊ म्हणला.
मी म्हणत होतो मी म्हणत होतो कुड कुर कुरडवाडी जरा जरा
आमचा मॉन्टे कसा थांबलाय, हात बांधले का खाली बघ कसे कसे झोपलेत पर लोक बसलीत सगळीकडं, सगळं जाम आहे.
हम्म जाम भाऊला जागा भेटली, आम्ही थांबलोय.
भाऊ इथं बसलाय, आम्ही थांबलोय.
भेटत नाही रे,
भाऊने जागा गेली,
भेटत नाही रे, ते हे करावी लागते, मिळवावी लागते.
करायला तुला कळत नाही का?
मिळव मिळवली.
आणि थोपटे थोपटे करून चालत नाही.
अजून अजून किती तास थांबायचे?
किती झाले दोन वाजले अजून?
दीड तास, दीड तास थांबायचे अजून आम्हाला.
दोन दोन अकरा दोन अकरा झाले.
ऑलरेडी ऑलरेडी दीड तास झाले ना, ऑलरेडी सव्वा तास झालेला आहे आम्हाला थांबून.
हम्म तुझं म्हणलं ना मानसिकता होती म्हणून ठीक आहे.
आम्हाला माहित होतं आमचे लागणार रे, म्हणलं लागू देस, त्याच हिशोबाने आलो ना आम्ही.
मानसिकता होती दोन वाजता. घरी नाही राहायचं, पण घरी नाही राहायचं.
नाही राहायचं चार मिनिट नाही राहायचं,
हा
चार भिंतीत नाही, इकडे अशात राहू, चार भिंतीत नाही.
असंच राहू, घरी नाही राहायला.
चार मिनिट राहत नाही आता, काम तर होतच नाहीये.
पैसे वाचवा,
हा, तेवढं मॉनिटाईज बघा.
मनाला शांती पण नाहीये.
पैसे वाचवा, जरा मनाला शांती भेटेल.
हा,
कोई नहीं नहीं कोई चार पाच सौ करोड फेक के मारो.
तेवढं मॉनिटाईज बघा. बोल पाहिजे.
कितीतरी तास झालेत आम्ही असंच सिच्युएशनला आहे.
वाजलेत बघा, दिसतंय का? दोन चाळीस उलटे बघा.
दिसतंय काय?
अरे हे असे
बरोबर आहे तुझं.
बघा, स्ट्रगल भरी जिंदगी थकना म्हणा आहे वारीची पहिली.
सगळे झोपलेत, सगळे झोपलेत, सगळे झोपलेत म्हणलं.
हा
आम्ही फक्त उभा आहे, थांबलोय, वाट बघतोय कधी पोहोचायची.
भाऊ बघा, भाऊ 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 हात दाखवा. आठपर्यंत गेले तो ते कसं
हो, आता अजून किती तास आहे आपल्याला जायला?
किती तास आहे आपल्याला?
दोन तास, दीड तास, दीड तास, दीड तास आहे अजून आम्हाला इथं.
एक एक तास, एक दीड तास, अर्धा अर्धा अर्धा, नव्वद मिनिटं बाकी.
दीड तास.
हा, नव्वद मिनिटं बाकी.
बघू आता दीड तासाने पोहोचल्यावर पोहोचल्यावरच आता बघू काय हाल होतात आमचे.
हा, कुर्डवाड
करोडवाडे डायरेक्ट यायला लागतंय.
यायला लागतं या.
पाच ते दहा मिनिटात आम्ही पोहोचणार आहे. काय आवाज जातो तिथं.
आवाज चालतोय, नाही नको नको, भावना महत्वाची. हा, काय काय उतरायची तयारी चालू ना, दहा मिनिटात चालू.
हा, किती वेळ थांबलोय आपण?
फुल स्ट्रगल. ते किती तास? अडीच तास, आठ.
त्यानंतर बाहेर गेल्यावरच बोलू. आम्ही पोहोचलेलो आहे कुर्डुवाडीला
आता उतर कुर्डुवाडी, कुर्डू
तीन सत्तेचाळीस ला.
बीड बार्शी दुष्काळांचं गाव दिसतंय.
टाइम दाखवतो, टाइम
आला ह्यो खराब करायला सुरुवात केली आहे.
तीन सत्तेचाळीस ला पोहोचलोय. निघलो किती वाजता?
तीन सत्तर.
एक वाजता निघलो होतो, एक वाजता निघलो.
थांब, किती वाजले?
अरे एक टाइम समोर
अरे हा तो टाइम दाखवतो उलटा.
दिसलाय दाखव. आता आम्ही प्रॉपर किती तास थांबलेलो आपण उभं?
तीन तास उभं होतो, तीन तास.
तीन तास उभं होतो आम्ही ट्रेन मध्ये.
एकला एकला बसलो, एक पाचला गाडी निघली आपल्या पुणे स्टेशनवरनं.
हा हा एक पाचला निघले बरोबर.
आणि आता किती वाजले? तीन पन्नास झाले, जवळजवळ तीन तास.
पाच तीन तास तुम्ही उभे होता.
तपस्या, पांडुरंग म्हणतो तपस्या करून या, असे येऊ नका.
तीन तास तपस्या केली. आता इथनं पंढरपूरची गाडी बघायची आम्हाला. मग तिथनं पंढरपूरवरनं पुढं काय बघूया, ठरवूया काय करायचं पहिलं. आता आम्ही चाललोय प्लॅटफॉर्म क्रमांक एकला.
एकला पंढरपूरची गाडीला
पंढरपूरची गाडी तिकडे येते म्हणते, अनाउन्समेंट पण केली आणि इकडं समोर.
गेली, पण गेली गाडी.
जाऊ दे, काय फरक नाही पडत. लई येत चालू चालू आहेत, लई लई चालू आहेत.
जाऊ इथं, इथं ट्रेन टाका तिकडे, टाका तिकडे.
<laughs> टेंट टाकतो, टेंट टाकायचं इथं, आथरायचा झोपायला इथं.
आता इथं टाकू, तो इथं मोकळे
हे काय प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे, एक आली. चला गर्दी, ही गर्दी गर्दी आता कमी झाली, आतमध्ये गेली.
येते आत्ताशी. गर्दी बेदर्दी.
भाई इथं झोपलाय. <laughs> मोंटे, गर्दी कशी आहे मग?
प्रवास अखेर कमावा, अखेर कमावा, अखेर आम्ही तिघांना जागा होतो. नंतरची ट्रेन येते, फक्त तीन सीटर.
आता गर्दी कमी झाली का? कारण स्टार्टिंगला मी नाही काढली व्हिडिओ, तिकडे अंधार होता. हा आतमध्ये गर्दी बघा.
दिसा तुम्हाला चेहरा सगळं.
मला वाटतं जाताना परत आम्हाला थांबायला लागेल, त्यामुळे आम्ही जात नाहीये ट्रेननी. या
हा,
आम्ही ना आम्ही कॅन्सल केलं, त्यामुळे जायचं.
हा, दुसरी येते त्याची वाट बघ.
आम्ही इथं थोडं थांबणार आहे, कारण इथं कंटिन्यू चालू आहे असं म्हणलेत. आम्ही इथं थोडं थांबणार आहे, आता बसणार आहे थोडं.
हा,
बसून झालं की दुसरी येईलच, मग तेव्हा आम्ही पुढं. त्यामध्ये गर्दी नसेल, कारण आ, गर्दी जवळजवळ ह्यातच गेलेली. आता जरा मोकळं झालेले. दुसरी गाडी आली की डायरेक्ट त्यात निवांत जायचं बसून, टेन्शन घ्यायचं नाही. काय बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
घाई नाही कसली आता आपण आम्हाला.
हा, हे गर्दी दाखव, दाखवले का?
गर्दी दाखवली त्यांना मागची, आता तरी कमी झाले जरा, भरली त्यामुळं, नाहीतर मग लईच गर्दी होती.
हा,
बळबळ भरलेली, चँगरा चंगरी फुल. बघू आता.
कसं आहे आमचा चेहरा कसा आहे? तीन तास उभं राहून काय वाटतंय?
तीन तास उभं होतो आम्ही.
प्रसन्न चेहरा वाटतो तुम्हाला?
हा, इथं पोलीस वगैरे पण आलेत, आतमध्ये टाकायला तर चँगरा चंगरी करायला.
हा,
त्यापेक्षा बरं आपलं निवांत बसून जाऊ.
सगळे जावं म्हणा, सगळे जावं.
अजून दोन तास गेले तरी चालते.
शेवटची गाडी समजून जावं. काय म्हणतो आता, शेवटची गाडी समजून जावं म्हणा.
हा
आम्ही तिघांसाठी सेपरेट गाडी.
हा बरोबर बरोबर, काय विषय नाही त्याचा.
मग काय ते ऐकू नको.
हा, तर आम्हाला असं कळलंय की ट्रेन किती वाजता आहे म्हणते?
सात वाजता सात.
डायरेक्ट सात वाजता ट्रेन आहे. आत्ता किती वाजले? चार वाजले.
आत्ता वाजले चार, चार नाही सव्वा चार झाले. आता उतरलो ना आम्ही, तीन पन्नासला उतरलो.
हा हा सव्वा चार वाजलेले आहेत. आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की तिथनं कंटिन्यू आहेत ट्रेन.
हा, कंटिन्यू कंटिन्यू.
आम्ही एक ट्रेन सोडली आणि आता ती गर्दीवाली ट्रेन सोडली तेव्हा कळतंय की एवढी गर्दी का होती त्याला.
हम्म
हे म्हणतात की आता डायरेक्ट सात वाजता ट्रेन आहे. आता सात वाजेपर्यंत आम्हाला तीन तास काढायचे तिथं, त्यामुळे आता आम्ही पडलो इथं.
तीन तास, तीन तास उभं राहिलो, तीन तास एकदा पण पडून जाणार आता.
हा, आता तीन तास झोपायचे, म्हणजे ते सगळे कवर करून टाकते.
कवर कवर
तीन तास उभा, आता तीन तास झोपायचं.
झोपायचं.
मग झोपून झालं की भाऊ झोपलाय तिकडं.
भाऊ झोपलाय, भाऊ दाखवा,
भाऊ दिसतोय का?
भाऊ बघा,
भाऊ दिसतोय. Good morning.
भाऊ उठलाय. आम्ही आम्ही लोडकलोय. भाऊची झोप झाली वाटतं पंधरा मिनिटाची.
आम्ही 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 पडलोय फक्त असंच, कंटाळा आलाय आम्हाला.
हम्म या मग तुम्ही पण पडायला, पडायचं असेल तर कुर्डवाडी स्टेशन फुल
कुर्डवाडी स्टेशनला आलोय आम्ही. गर्दी गर्दी नाही आहे काय सध्या, पण आम्हाला जाताना शंभर टक्के गर्दी आहे त्या ह्याला ट्रेनला.
भाई सगळे. हा हा, काय करते पहाटेचे चार वाजले, ब्रह्ममुहूर्त चालू झालं.
आम्ही जी पुण्यापासून ट्रेन धरणार होतो साडेतीनची जी सांगितली होती आम्हाला, तीच आता इथं धरायची आम्हाला.
हा हा, असं आहे का? हा तुझ्या आईला असं आहे होय.
विचार की भाऊला,
तिकडची ट्रेन इथं धरायची आपल्याला, तिकडे जी धरणार होती इथं धरायची.
तीच धरायची आम्हाला इथं. आता आता असं झालंय की तिकडनं इकडे येऊन परत तिथं तीन तास घालवायचे होते, परत तिथल्या जागी इथं तीन तास घालवते आम्ही.
ये लेटेस्ट न्यूज आहे. ती ट्रेन इकडे, तिथं ती तीन वाजता येणार होती, आता आम्ही इथं तीन तास वेट करतोय, कारण तिथं बाराला पोच बाराला होती.
आम्हाला तिथं भेटणार होती ती तीनला, आम्ही इथं चारला पोचलोय.
हा,
मग आता हे सगळं झालंय एवढं आमच्या सोबत. आम्ही आता झोपलोय डायरेक्ट इथं.
ट्रेनचा आवाज आहे का? ट्रेनचा आवाज आहे का?
ट्रेन चालली मागणं, झोपलो आम्ही इथं. हे इथं पोल आहे, इथं बसायची जागा आहे, इथं झोपलोय आम्ही.
कसं आहे का?
इथं सगळे लोक पण झोपलेत मागं, कारण आता तीन तास काय करावं काय कळत नाहीये.
हा, आता इथून झोपायचं जाऊन कोणच नाही राहत.
आलाप लावायला लागली सव्वा
आणि आमचा मेन मुद्दा म्हणजे आम्हाला बावीस तारखेला जायचं होतं वारीला, पुण्यात जावं आलं तेव्हा, पण जरा प्रॉब्लेम झाला घरी, त्यामुळं मग आम्हाला जाता नाही आलं, कॅन्सल केलं आम्ही. मग त्यानंतर आता ठरलं, म्हणलं जाऊनच यावं, ठरलंय तर, नाहीतर राहिलंच होतं. अर्ध्यातनं जॉईन तर करतोयच आम्ही, काही झालं तरी.
पावणे सातला इथे येणार
बघू मग थोड्या वेळात इथं पडतो आम्ही, त्यानंतर बघू काय होते.
कुर्डवाडी
पावणे सातला.
दे तूच सांग पुढं.
हा, एक्सपिरियन्स होता चांगला. म्हणजे कसं, भाऊनी पहिले तुला उचलला, नंतर मला उचलला, तुम्ही दोघांनी मला उचलला. तिथनं आपण आलो स्टेशनला, मग गाडी भेटली आपल्याला. डायरेक्ट pandharpur नाही भेटली ती, कारण लेट येणार होती साडेतीन वाजता. त्यामुळं आपण डायरेक्ट एक एक पाचची गाडी धरली कुर्डुवाडीपर्यंत, तिथपर्यंत. ते पण आपण भाऊला जागा भेटली, आपण दोघं तर उभं राहून चाललोय. बघा तुम्ही व्हिडिओ मध्ये, भाऊनी जागा मिळवली मिळवली स्ट्रगल स्ट्रगल केलं भाऊनी.
ऐ ऐ जागा भेटली नाही रे,
एकाला
स्ट्रगल नाही, शिव्या दिल्या.
हा एकाला झटकला त्याने, हा झटकला, ते झटकलेलं पण दिसेल तुम्हाला.
एकाला जाणकावला नाही ना, झटकल्याला घेतलं ना आपण, तर बाहेरच होतो ना.
तर नाही घेतलं का? नाही घेतलं का?
नाही नाही तू काय असं पार पसरून झोपला होता नाही का, एकदम रुबाबात.
हा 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 मग
तिकडे तिथे यायला पाहिजे, स्लीपर असले. नाही नाही स्लीपर असले.
स्लीपर असल्या का करले होते.
तर बघा, बघितलं तुम्ही.
हा तर
आणि अजून प्लॅटफॉर्म क्रमांक तीन ला आम्हाला जायचं होतं, पण आता पहिला आम्हाला असं कळलं की तिकीट काढायला इकडे उतरायला लागतंय.
हम्म परत उतरायचं,
आता इकडे उतरतोय चढून परत, वैताग आलेलं आहे, पण ठीक आहे चालायचं.
घरी जायचं नव्हतं आम्हाला.
हा हा, आम्हाला हेच जागायचंय.
हा, ते इकडे
हे तिकीट घरी इथं, आता तिकीट काढतो आता मस्त की आम्ही.
तुम्ही तिकीट काढलं ना?
नाही आलं अजून. हे काय वन झिरो फाय.
किती? पस्तीस रुपये.
हे काय इथं आम्ही ट्रेनला थांबलोय, इथं भाऊने बसलेत.
टॅकवा टॅकवा आपल्या सिंहासन.
आता इथं टेकवायचं म्हणतोय. काय आले
दिला ते लोक पायलट दिला तर.
गाडी आली आमची. प्लॅटफॉर्म क्रमांक चार ला आलोय आम्ही, तिथं आली. आता जागा भेटते, गर्दी लई आहे कारण आम्हाला जागा भेटली वरती बसायला.
हम्म कडेला या जागा.
कार्यकर्ते आमचे. या गर्दी खाली लय गर्दी आहे, मस्तपैकी गर्दी. इकडं माग पण अख्खं फुले. आम्ही इथं थांबलो होतो मगाशी, आता इकडं पण फुले आणि इकडं पण खाली पण जाम. इथं जागा भेटली म्हणून आम्ही निवांत आहे. आता बघू आता काय होते.
हे बघ
फायनली आम्ही pandharpurला आत्ता पोहोचलोय.
अरे हे हे लावून टाका.
ते बंदच आहे.
अरे परत बंद तुला
pandharpurला गर्दी मजबूत आहे. हा गर्दी गर्दी आहे.
आम्ही आलोय आता pandharpurला.
आपण आलोय ना pandharpurला.
दिसतंय ना बोरे.
किती वाजता पोहोचले? आठ बत्तीस ला.